तेवीस मुंबई. राज ठाकरेंच्या पाठिंब्यानंतर भाजपला पहिला धक्का, ठाण्यातील उत्तर भारतीय पदाधिकारी थेट मातोश्रीवर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख rajthackeray यांनी मंगळवारी गुढीपाडवा मेळाव्यात महत्त्वाची घोषणा केली. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मनसे महायुतीला पाठिंबा देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या खंबीर नेत्याची गरज आहे, त्यामुळेच आपण महायुतीला पाठिंबा देत असल्याचं rajthackeray यांनी सांगितले. rajthackeray यांच्या या घोषणेनंतर भाजपसह महायुतीतील प्रमुख निर्णयांनी rajthackeray यांच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. मात्र महायुतीने rajthackeray यांचा पाठिंबा घेतल्याने ठाण्यातील भाजपचे उत्तर भारतीय पदाधिकारी संतापले आहेत. rajthackeray यांनी सुरुवातीच्या काळात परप्रांतीयांविरोधात जोरदार आघाडी घेतली होती. मनसेच्या या आंदोलनावेळी बिहार आणि उत्तर प्रदेशातून आलेल्या नागरिकांना मनसैनिकांनी चोप दिला होता. त्यामुळे rajthackeray यांची अँटी उत्तर भारतीय इमेज तयार झाली होती. त्याची सल अजूनही उत्तर भारतीय समाजाच्या मनात आहे आणि त्यामुळेच rajthackeray यांनी महायुतीला दिलेल्या पाठिंब्यामुळे ठाण्यातील भाजपचे पदाधिकारी नाराज झाले होते. या नाराज पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंचा पाठिंबा घेणाऱ्या भाजपला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केला. rajthackeray महायुतीत सामील झाल्याने ठाण्यातील भाजपच्या उत्तर भारतीय प-, पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असल्याचं सांगितलं जातं. ज्या ठाकरे आणि यांनी उत्तर भारतीयांना कायम त्रास दिला, उत्तर भारतीय हटाव अशी भूमिका घेतली, त्यांना महायुतीत घेतल्याने अनेक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देऊन खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.